सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 9 आणि आवरून आपण निघालेलो आहोत वोटिंगसाठी. आज लोकसभेचे इलेक्शनचं वोटिंग आहे. तर म्हणलं सकाळी सकाळी हॉटेलवर जाण्याआधी आपलं वोटिंग करून यावा. मतदानाचा हक्क हा सगळ्यांनी गाजवलाच पाहिजे. आपल्याला जो उमेदवार हवा तो निवडून दिलाच पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, आज ज्यांचं ज्यांचं वोटिंग आहे त्यांनी त्यांनी नक्की करा, मतदान करा. चला मित्रांनो, आज काय काय होते मी तुम्हाला दाखवलंच, पण आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मी, आई, दादा आणि ओंकार आलेला आहोत मतदान करायला. पहिलं म्हणलं सकाळी सकाळी मतदान करून घेऊ. आता बूथवर जातो. मग आई, कोणाला मत देणार?
माझ्या मनावर.
तुझ्या मनावर? अरे सांग आमच्या प्रेक्षकांना.
अजिबात नाही.
<laughs>
गुप्त.
गुप्त मतदान आहे काय?
यस.
Okay okay. आपल्याला स्लिप भेटलेली आहे आता. आता दादाचं, आईचं, ओंकारचं नाव शोधता येत.
त्यांचं नको घेऊ नका.
नाही नाही नाही.
ते आल्यावर. आता कोण बोलत तू?
दादाला आईला भेटलेली आहे चिठ्ठी, मला पण भेटली, ओंकारचीच भेटली नाही. आता त्याचं ऑनलाईन नाव चेक करतो आम्ही. <laughs> तिथं हॉटेल पैसे ऑनलाईन नाव चेक करतात, तोपर्यंत दादा आणि आई करून येतील मतदान. आता आम्ही ऑनलाईन चेक करतोय ओंकारचं, बघू काय होते, भेटते.
नाही, पण ऑनलाईन आले दाखवत होतो मला, म्हणजे ही नाही आली, पावती नाही आली.
ओंकारचं भेटतच नाही, बघू आता काय होते ते. मित्रांनो, भेटलेलं आहे ओंकारचं पण. ऑनलाईन सर्च केलं, भेटलं. यादीमध्ये गाव ठरण्याच्या यादीत नव्हतं नाव त्याचं.
हकलले मला घरात.
नाही नाही, ते कोकण व्हॅलीचं लागलं असेल तुझं, तिकडच्या यादीत लागलं असेल तुझं. बघू आता भेटलेलं तर आहे. आता जाऊन आम्ही वोटिंग करून येतो पटकन. आतमध्ये काय आपल्याला व्हिडिओला परमिशन देणार नाही काढायला. तर मित्रांनो, आता वोटिंग करून येऊ पहिलं आणि मग भेटूया तुम्हाला पुन्हा. इथं आता बरंच गर्दी झालेली आहे. बघू नंबर लावू आपला, आधी वोटिंग करून घेऊ आपण. शेट आलेले आहेत मतदान करून. तळवस्तीत नावच नव्हतं त्याचं.
काय रे तिकडे?
चला आता निघा, झालं मतदान.
अरे ते नाही बोलले मोबाईल मध्ये नाही चालत.
नाही चालेल.
माझं चाललं.
तिकडे बलती बसली कोणीतरी.
मग नाही केलं.
नाही काय बरोबर.
त्याला म्हणा इकडे पण पाहिजे ना.
बरं चला घरी.
चला.
अभि तुझं.
सगळ्यांचं मतदान झालेलं आहे.
वोट.
Vote for nation. चला, आता मतदान झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, ज्या उमेदवाराला करायचं त्या उमेदवाराला करून आलोय मतदान. सगळ्यांचं मतदान झालं. आता घरी जाऊ, प्राचीला घेऊ, हॉटेलवर जाऊया पहिलं आणि परत प्राचीला पण घेऊन जायचंय मला काल्याला मतदानासाठी. वोटिंग करून आता घरी आलेलो आहे. प्राचीला घेतो आधी, आपण हॉटेलवर जाऊया, कारण की संध्याकाळी आपल्याकडे 50-60 लोकांचं बड्डेची पार्टी आहे. तर हॉटेलवर जाऊन नियोजन करू. परत प्राचीला घेऊन मला जायचंय काल्याला, कारण की प्राचीला पण वोटिंग करायचंय. तर आज आपण खूप बिझी आहे, त्याच्यामुळं पटापट आता आपण जाऊया हॉटेलवर. मित्रांनो, आता जुन्नरला आलेलो आहे आपण आणि भेटलेत कोण बघा आपल्याला, निलेश शेठ बोराडे. काय आपलं <laughs> अजून मतदानाला गेलेलं नाही निलेश, जाईल आता. आणि मेन म्हणजे कोण भेटले बघा इकडे, श्रीकांत जेट मिरगुंडे. ओमी यायला तुम्ही बुथवर सोडून इकडे काय करताय?
वडापाव खायला आलोय.
वडापाव खायला आले. श्रीकांत भाजपचा कट्टर माणूस आहे, पण त्याच्या आधी आपला खास मित्र आहे. बघू आपण काय होते पुढं,
लवकरच.
लवकरच समजन.
4 तारखेला काढणार.
आता आता आम्हाला काय हे नाहीये, आम्ही विधानसभेला आहे. <laughs> विधानसभेला लक्ष असू दे आमच्यावर. काय हो म्या?
नक्कीच नक्कीच.
चला आता श्रीकांत बऱ्याच दिवसातून भेटला. यायचं यायचं म्हणतो. अरे सन्या, ए सनी, अमोल, ए मतदान करून आले का नाही? 2 नंबर ना?
एक नंबर.
चला मित्रांनो, आता जाऊ आपण, सगळ्यांची राजा घेऊ. पुढे काम आहेत आपल्याला बरंच. निवांत भेटू एक दिवस. श्रीक्या.
बाय. चला, 2 नंबर बटन दाबा पटकन.
पटकन दावा का रे. मित्रांनो, आता जुन्नरवरून जाऊन आलेलो आहे. प्राचीला सोडलेलं मी इथं हॉटेलवर पहिलं आणि जुन्नरला गेलेलो, कारण की आपल्याला बरंच मटेरियल आणायचं होतं. आज आहे आपल्याकडे 50-60 जणांची बर्थडे पार्टी, त्याच्यामुळे मग पटकन जाऊन आलो. जास्त ब्लॉग करता आला नाही. तिथं श्रीकांत, निलेश वगैरे ती सगळी भेटलेली, त्यांच्याबरोबर थोडंसं गप्पा मारल्या राजकारणाबाबत. पण आपल्याला काम असतात, जास्त राजकारणात पण लक्ष देत नाही आपण. आत्ताच मुलांना वडापाव घेऊन आलोय, त्यांना भूक लागली आणि सकाळपासून त्यांचं किचनची साफसफाई चाललेली आहे, त्याच्यामुळे काही त्यांना नाश्ता बनवता आला नाही. मग आता आपल्याला पण भूक लागली, आपण पण जेवण करून घेऊ. आणि जेवण झालं आपल्याला जायचं आहे काल्याला, कारण की प्राचीचं वोटिंग राहिलेलं आहे. मग जेवण झालं की पप्पांकडून मोठी गाडी घेऊ आणि जाऊया काल्याला.
मित्रांनो, मी आणि प्राची निघालोय आता काल्याला, कारण की प्राचीला करायचंय वोटिंग. मग म्हटलं आता थोडा टाइम आहे तर जाऊन यावा. हे पाहू शकता तुम्ही. मग मॅडम, कोणाला वोट करणार? सिक्रेट आहे, कोणीच सांगत नाही बा कोणाला वोट करणार. आपण तर बिंदास सांगतो आपण कोणाला वोट करणार.
रामकृष्ण हरी.
आपलं एकच आहे, रामकृष्ण हरी. पुढचं काय ते तुम्ही सांगा आता. <laughs> मॅडम आलेले आहेत आता मतदान करून. दाखव दाखव दाखव. अरे <laughs> झालेलं आहे मतदान. चला मामा घरी थोडं.
तुम्ही या जाऊन मला आता.
ओके ओके, चालेल चालेल. मित्रांनो, वोटिंग वगैरे करून आम्ही आलेलो आता हॉटेलवर आणि पाहू शकता तुम्ही इतका पावसाचं वातावरण झाले. आता पहा वाजलेत 4:15 फक्त, पण सगळा काळा म्हणजे काळवट झालेलं आहे सगळीकडे. इतकं पावसाचं वातावरण झालंय, थोडा थोडा पाऊस पण पडतोय. आता पाहूया रात्री एक बर्थडे पार्टी पण आहे आपल्याकडे, कसं नियोजन होते पाहूया. आता हवा पण खूप जास्त सुटलेली आहे, पाहू शकता तुम्ही काय होते आता, देव जाणे. विजा पण चमकतायत. मित्रांनो, खूपच जास्त पाऊस चालू झालेला आहे. आता पाहू शकता तुम्ही, खूप हवा पण सुटली आणि पाऊस पण चालू झालाय. नशीब आम्ही पटकन गेलो आणि काही कस्टमर पण होते आपल्याकडे, ते पण जेवण वगैरे करून गेले आत्ताच. ते गेल्यावर खूपच पाऊस चालू झाला. रात्री आपल्याकडे बर्थडे पार्टी पण आहे, पण होईल पावसाचा जोर कमी होईल. पाहू शकता तुम्ही विजा वगैरे चमकतात. जास्त वेळ नाही टिकणार हा पाऊस, खूपच जास्त पाऊस झाला. एवढा हवा सुटली जोराची, मनी कुठे गेली बघा मित्रांनो, झेंड्यावर गेली बरं झालं. मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:15 आणि पाऊस तर थांबलाय, पण हवा खूप जास्त सुटलेली आहे आणि पाऊस थांबलाय खरं आता, पण सांगू शकत नाही परत येऊ शकतो, कारण की वातावरणच तेवढं खतरनाक झाले. पाहूयात चला आता काय काय होते. आता मला पहिले जुन्नरला जायचंय, कारण की मला आणायचे काही मटेरियल. तर चला आता जाऊया पहिले जुन्नरला आणि संध्याकाळी जर बर्थडे झाला तर तुम्हाला दाखवतोच कसं कसं नियोजन होते आपल्याकडे. इतका पाऊस झाला आता आणि हे कसं ऊन पडले बा, पाऊस पण चालू आहे आणि ऊन पण पडले. नक्की कोणता ऋतू चालू आहे हेच कळत नाही आता आम्हाला.
चला, आता आपण आपलं काम करूया. पावसाच्या नादी लागण्यात काय पॉइंट आहे आपल्याला? नाही, पाहू शकता तुम्ही कसं वातावरण झाले आता. पाऊस तर पूर्णपणे थांबलेला आहे, पण वातावरण खूप छान झाले. पाहू शकता तुम्ही, ढग पण बरंच आहे आता. आणि ही समोर आहे जुन्नरची वेस. रात्रीचे वाजले 8:30 आणि आमची तयारी चालू आहे बड्डेची. तुम्ही पाहू शकता, ते 9, 9:15 वाजेपर्यंत येत आहेत सगळे. आमची सगळी तयारी चालू आहे. कसं आहे मग मामाचं गाव? आता प्रोजेक्टर पण लावणार आहे IPL साठी. पाहूया, जर ते व्यवस्थित जमलं तर मॅच पण आपण तुम्हाला दाखवतो. कशी इथं मामाच्या गावात कशी संध्याकाळची वेळ घालवते ती आपल्याला मस्त एन्जॉय करते ते, हे तुम्हाला दाखवतो मी.
एक मुख्य स्थान गिरिजात्मक लेण्याद्री गणपती बाप्पाच्या कुशीमध्ये आज आपल्याला एक सुवर्ण योगाचं साक्षीदार बनण्याचं भाग्य आपल्या सगळ्या मित्रमंडळींच्या नशिबी आले आणि ते भाग्य कुणाच्या माध्यमातून जर आलं असेल तर संतोष शेठ उर्फ त्यांना संजय शेठ उर्फ त्यांना सोनू शेठ म्हणतो आपण. म्हणजे संतोष ज्वेलरची जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 1:30 आणि वेळ झाली आपला ब्लॉग इथेच थांबवायची. बर्थडे पार्टी होती, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. सगळे जे कस्टमर होते, म्हणजे जे गेस्ट होते, ते सगळे उशिरा गेले. खूप एन्जॉय केला त्यांनी. आता ब्लॉगमध्ये तुम्ही पाहाच कसा एन्जॉय केला त्यांनी. चला ते मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला ते मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.